पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव सिद्धेश्वर बिगर शेती पतसंस्थेचे सर्वसाधारण वार्षिक सभा मोठ्या उत्साहात संपन्न. माळी समाजाची संस्था असल्याचा अभिमान प्रमुख पाहुणे माननीय नगरसेवक सतीश माळी. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की मालगाव येथील सिद्धेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित मालगाव संस्थेची सर्वसाधारण वार्षिक सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेस प्रमुख पाहुणे म्हणून आष्टा नगरपालिकेचे माननीय नगरसेवक सतीश माळी उपस्थित होते. यावेळी ते म्हणाले की संस्था ही माळी समाजाची असल्याने मला अभिमान आहे. अलीकडच्या काळात संस्था उभा करणं आणि ती टिकवणं अवघड असताना तुम्ही ही संस्था गेल्या पस्तीस वर्षापासून चांगली वाढवत आहात, याचं श्रेय संस्थेचे सभासद पदाधिकारी यांनाच आहे. संस्थेच्या सर्वसाधारण वार्षिक सभेनिमित्त सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार घेण्यात आला. ज्या मुलांनी दहावी बारावी पदवीधर परीक्षेत चांगल्या गुणवत्तेने पास झाले अशा विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच माळी समाजातील शिरोळ तालुक्यातील नायब तहसीलदार म्हणून पदोन्नती मिळालेल्या सौ वैशाली माळी यांचा व आर सी एस हायस्कूलचे मुख्याध्यापक दिलीप माळी यांना पदोन्नती मिळाल्याबद्दल विशेष असा सत्कार करण्यात आला. ऐनवेळी घेण्यात आलेल्या विषयावर सभासदांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्या प्रश्नांची सोडवणूक करत चेअरमन सतीश माळी यांनी संस्थेच्या हिताचे कार्य केले जाईल आणि सभासदांना चांगला फायदा दिला जाईल असा विश्वास व्यक्त केला. गेल्या पाच वर्षात एन पी एची झालेली वाढ कमी करण्यासाठी संस्थेचे चेअरमन सतीश माळी यांनी सिंहाचा वाटा उचलला आहे. संस्थेचे चेअरमन सदर वार्षिक अहवाल वाचन पूर्ण करून वर्षभरात संस्थेने केलेल्या कार्याची माहिती दिली. श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था वार्षिक सभेनिमित्त सभासद ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वार्षिक सभा संपन्न झाली. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक Shivappa Mali, chairman Satish Mali, vice chairman Vasanti Gudve, संचालिका सौ संगीता माळी, संचालक अरुण राजमाणे, सहदेव कुंभारकर, राजाराम खरसिंगे, दादासो माळी, अरुण माळी, राजकुमार सोनवणे इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj. जय हिंद सोसायटीचे चेअरमन अभिजित कोळेकर.
ठेवायचं आहे त्यांना ते आहे ते व्याज भरणे किंवा फिरवून घेऊन काहीतरी करणे ही स्कीम आहे. ज्याला नाहीतर बाबा कमी रकमेत ओटीएस करून ज्याला पैसे नाहीत किंवा त्याची अडचण आहे त्याला जर हे करायचं असेल तर त्याचं नाहीतर ओटीएस मध्ये त्याचं सभासदत्व कॅन्सल करायचा निर्णय झालेला आहे. त्या दृष्टीनं कुणाचं ओटीएस मधनं जे झाले सभासद कॅन्सल ते या दृष्टीनं झाले, ह्याच्या पलीकडे दुसरं काय झालं नाही किंवा कुणीही नाहीतर जाणून बुजून कुणा सभासद कॅन्सल केलेलं नाही.
माझी एक याच्यापुढे
सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती अरुण राजमाने साहेब, त्याचबरोबर शिवाजी माळी साहेब, आमचे मित्र गंगाधर तोडकर, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आदरणीय माणिकताई माळी, त्याचबरोबर आमचे स्नेही आदरणीय कुंभारकर सर, त्याचबरोबर ज्यांची नायब तहसीलदार म्हणून निवड झालेली आहे अशा वैशाली माळी, त्याचबरोबर समाजातील सर्वच प्रमुख घटक, त्याचबरोबर ज्यांचा आपण इथं आदर्श विद्यार्थी म्हणून सत्कार केला, ज्यांना गुणवंत विद्यार्थी म्हणून सत्कार केला, अशी सर्व विद्यार्थी, पत्रकार बांधव आणि सभासद. गेली दीड तास आपली सभा मी बघतोय. मला इथं येण्याचा मूळ उद्देश असा होता, सतीश माळी असतील किंवा अरुण राजमाने साहेब असतील किंवा गंगाधर तोडकर असतील, माळी समाजाच्या निम कार्यक्रमाच्या निमित्त बऱ्याच वेळेला मी आमचे विशाल माळी लक्ष अकॅडमीचे हे हे पण इथं उपस्थित आहेत. माळी समाजाच्या पतसंस्था ही माळी समाजाची आहे ह्या उद्देशानं मला आज त्यांनी बोलवलं आणि मूळ इथं येण्याचा माझा उद्देश होता. त्यानिमित्तानं आपल्या समाज बांधवाशी आपल्याला थोडंसं बोलता येईल, इथूच कर करता येईल. आज संस्थेचा उहापोह माने साहेबांनी असेल, सतीश माळींनी सांगितला, साधारणपणे दोन कोटी पंच्याण्णव लाखाचे ठेवी आहे, तेरा टक्के डिव्हिडंड त्यांनी वाटप केलेलं आहे. सभासद वर्ग माने साहेब ब असाल, ब आहे, तर तो अ वर्गामध्ये येण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर एन पी ए सुद्धा दोन गेल्या चार वर्षामध्ये अतिशय जादा होता, तीन पॉईंट पंच्याण्णव काहीतरीपर्यंत एन पी ए आलेला आहे. मला इथं मी आष्टा नगरपालिकेचा मी नगरसेवक म्हणून काम केलं. मी इंद्रप्रस्थ नागरिक व सहकारी पतसंस्था आहे ज्यांच्या टी व्ही आता एकशे पंचवीस कोटी रुपये आहे. आदरणीय सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन आदरणीय दिलीप तात्यांची संस्था आहे, त्याच्यामध्ये काम करतोय. आज ही आपली जरी संस्था छोटी वाटत असली तर ही आपली माळी समाजाची आहे, ह्यामुळे त्या संस्थेत सुद्धा पेक्षा सुद्धा मला या संस्थेचा अभिमान आहे असं मला वाटतं. आज ही तुमची चर्चा झाली, मी बारकाई नाही, हे जिवंतपणाचं लक्षण आहे. जरी तुम्ही संस्थेच्या हितासाठी प्रश्न मांडले असतील, ते संचालक मंडळ चेअरमन असतील किंवा तुमचे संस्था वाढीसाठी याचा उपयोग करून घ्याल आणि संस्था आपल्या समाजाची इथून पुढे फार मोठी भरारी घेईल अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. समाजाचा करता येईल, समाज आपला एकसंघ राहिला पाहिजे आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्या ओबीसी समाजावर आक्रमण होण्याची सुरुवात झालेली आहे, त्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे. आपले काय मतभेद असतील ते आपल्या हुंबऱ्याच्या आत राहिले पाहिजे आणि समाजासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले असं माझ्यासाठी वाटतं. आम्ही आमच्या स्मशानभूमी बऱ्याच जणांनी बघितले असेल, साधारण जयंत पाटील आमची सत्ता असताना अडीच एकराची जागा ही माळी समाजाला, अडीच एकर वाणी आणि अडीच एकर कुंभार आणि तेली समाज अशी साडेसात एकर जागा ही स्मशानभूमीसाठी दिली. हे परवा येळगुडचे लोक आले होते, त्या स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर तुम्ही स्मशानमध्ये भूमीमध्ये आलाय असं वाटत नाही. ह्यामध्ये आम मला सुद्धा आमचे मित्र आदरणीय शरदभाऊ लाड यांनी अरुण अण्णांच्या फंडातून वीस लाख रुपयाचा एक सा सामाजिक हॉल आम्ही आमच्या स्मशानभूमीमध्ये बांधलेला आहे.
मला का तर समाजासाठी का तर आपण इतके लोक इतकं समाजाचे एकत्र आलो आहे. मला आमच्या समाजसुद्धा सांगावंसं वाटतंय, अशा प्रकारचा समाज आपला उन्नती मार्गावर जाण्यासाठी आपण सगळ्या समाजातल्या घटकांनी काम केलं पाहिजे. आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. प्रत्येकाने संस्थेचं चा नुसतं न नफा मिळवणे वाटणे हा उद्देश न ठेवता आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, सभासदांच्या मुलांचं, पाल्यांचं आपण त्यांची कौतुकाची थाप दिलेली आहे. काही विशेष निवडी झाल्या, काही ह्या मॅडम आपल्या समाजाचं समाजातले काही अधिकारी होत आहेत. आज वैशाली माळी ह्या नायब तहसीलदार होत आहेत, त्यांचा आपण समाजात सत्कार केलेला आहे. अशा चांगला उपक्रम आपल्या शि सिद्धेश्वर ग्रामीण पतसंस्थेने केले आहेत. इथून पुढेही असे उपक्रम तुम्ही करावेत, त्यासाठी मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिद्धेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असणारे सर्व संस्थेचे आजी माजी चेअरमन, उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनी आणि या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्येच जे सत्कार मूर्ती म्हणून आपल्याला लाभलेले आष्ट्याचे माननीय सतीश माळी, नायब तहसीलदार माळी मॅडम, तसेच उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनी आणि मित्र, या सिद्धेश्वर पतसंस्थेमध्ये मी सुद्धा संचालक म्हणून त्याचबरोबर चेअरमन म्हणून काम केलं. जवळजवळ अठरा वर्ष मी या संस्थेचा संचालक होतो. तर हे काम करत असताना संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं अनेक प्रसंगी संस्थेचं आणि सभासदाचं हित ठेवून आपण काम केलं आणि या कामाचं स्त्रोतक आज दिसतंय. आपल्याबरोबर स्थापन झालेल्या सगळ्या संस्था ढेर झालेल्या आहेत, पण सिद्धेश्वर पतसंस्था आजही आपल्या पायावर खंबीरपणाने उभा आहे. त्याला सर्व सभासदांचं सहकार्य आणि कार्यक्षम संचालकांनी राबवलेले जे काही योजना आहे त्यामुळं ही आज उभी आहे. ही अजूनही विचाराच्या आदानप्रदान, आपले जे प्रश्न असतील ते जरूर मांडले पाहिजेत. आता प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं की जिवंतपणाचं लक्षण आहे, ते असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून ही संस्था माझी आहे हा विचार करून जर आपण कार्य करत राहिलो तर नक्कीच ही संस्था अजून याच्यापेक्षा मोठी होईल. माननीय माळी साहेबांनी सांगितलं की त्यांनी ज्या संस्थेत काम करतायत ती एकशे पंचवीस कोटीवर आपण गेलेली आहे.
सगळ्यांना नमस्कार माझा. इथं अं, माळी समाजाचं आहे, माळी समाजाची संस्था आहे, तर माळी समाजाचं आहे. अं, इथं अं, सत्कारासाठी मला बोलवलं ते- त्याच्याबद्दल सगळ्यांचा अं, धन्यवाद. सर्वप्रथम मी आता आल्यापासून बघते, इथं एकच समाज आहे, खरं सगळ्यांचे असे वादविवाद सुरू आहेत. म्हणजे समाज एकच आहे.
चर्चा.
याला चल खरं अ, संस्था पुढं न्यायची आहे तर हे असे वादविवाद न करता चांगल्या अ, रीतीने संस्था पुढं न्या. आणि आपण अ, फक्त इथं एकाच समाजाचा विचार न करता अ, मला असं वाटतं की अ, भावी पिढी आहे आपली, जी तरुण पिढी आहे, त्यांचाही थोडाफार विचार करावा. आणि मी एक प्रशासकीय अधिकारी आहे म्हटल्यानंतर मी तीच बाजू मांडेन की आपल्या संस्थेकडून एखादी अ, म्हणजे वाचनालय, पुस्तकं अवेलेबल करून एक चांगलं अ, वाचनालय सुरू करावं आपल्या संस्थेनं, जेणेकरून अ, आपलेच अ, आपल्यातलेच म्हणजे मुलं जे बाहेर जातात अभ्यास करायला वगैरे किंवा इतर समाजाचे सुद्धा असतील आपल्या गावातले, ते बाहेर जातात अभ्यास करायला, तर आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना खूप अडचणी येतात. अ, काही लोकांना बुक्स अवेलेबल होत नाहीत, काही अ, म्हणजे नॉलेजच नाही नाही मिळत, त्याच्यामुळे पाठीमागं पडतात. तरी मी संस्थेचे चेअरमन किंवा अ, संचालक जे आहेत, तर होत असेल तर एखादं वाचनालय सुरू करावं असं मी त्यांना विनंती करते. फक्त समाजासाठी आहे आणि समाजासाठीच अवेलेबल आहे असं नको. तर ही एक विनंती आहे माझ्याकडून एक अ, अधिकारी म्हणून. म्हणजे मला असं वाटतं की अ, खरंच अ, ग्रामीण भागात, म्हणजे आता मी अ, सावर्डे गावची आहे, तर तिथेही अ, हीच अवस्था आहे की मुलं बाहेर गावा म्हणजे पुण्याला जातात किंवा सांगलीला जातात किंवा इस्लामपूरला बाहेर पडतात. का तर आपल्याकडे अ, एक वाचनालयाची साधी फॅसिलिटी नाही आहे, पुस्तक अवेलेबल नाही आहेत मुलांना. तर ही गोष्ट जर आपल्या गावात झाली तर ते खूप चांगलं काम होईल असं अ, मला म्हणजे माझं मत आहे. अ, आणि मला इथं बोलायला संधी दिल्याबद्दल अ, धन्यवाद.